सी I T U तर्फे नागपूरच्या टिळक पत्रकार भवनमध्ये आपण पत्रपरिषद घेत आहोत आणि पत्रपरिषद घेण्याच्या मागचा उद्देश महत्वाचा हा आहे की आशा वर्कर या कामावर आधारित मोबदल्यावर काम करतात आणि ज्यांना आपण आशा वर्कर म्हणतो त्या आशा वर्कर नसून त्या आशा स्वयंसेविका आहेत. त्यांची जी नेमणूक आहे ती आशा स्वयंसेविका म्हणून झालेली आहे. आज परिस्थिती अशी आहे की आशा स्वयंसेविकेवर उपासमारीची पाळी आलेली आहे. डिसेंबर महिन्यापासून केंद्राचं मानधन जे आशा स्वयंसेविका आणि गट प्रवर्तकांना मिळायला हवं होतं ते डिसेंबर महिन्यापासूनच्या मानधन त्यांना मिळालेलं नाहीये. आम्हाला राज्याचे आरोग्य राज्यमंत्री आमच्या बुलढाण्याच्या प्रतिनिधींनी त्यांची भेट घेतली तर त्यांनी माहिती दिली, दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसच्या जो केंद्राचा जो निधी आहे जो राज्याला पाठवण्यात आला होता त्याची जे मार्च महिन्यामध्ये जे रिपोर्ट केंद्राला पाठवायची होती ती राज्याकडून पाठवण्यात आली नाही. त्यामुळे केंद्राने हा निधी म्हणजे एप्रिल नंतरचा जो निधी आहे म्हणजे पंचवीस सव्वीसचा जो निधी आहे तो राज्याकडे पाठवलेला नाही. कामाचा व्याप आशा वर्करवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. ऑनलाईन कामाची सक्ती केल्या जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये विधवा आणि घटस्फोटी ज्या आर्थिक दृष्टीने दुर्बल आहेत, ज्या आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक काम करतात त्यांना डिसेंबर महिन्यापासून केंद्राचे मानधन नाही. राज्याच्या सुद्धा मानधन जे आहे ते मार्च महिन्यापासून आशा स्वयंसेविकेला आतापर्यंत मिळालेलं नाहीये. आता मला तुम्ही सांगावं की त्यांनी जीवन कसं जगावं? मुलांचं शिक्षण, औषधोपचार, घराचे भाडे आणि इतर खर्च कसा चालवावा? इतर लोकांकडून जे उधारी घेणार तर किती घेणार हा महत्वाचा प्रश्न आहे. वारंवार आम्ही तीनदा आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलेले आहे. दोनदा मुख्यमंत्री साहेबांना मी स्वतः भेटलो, दोनदा महसूल मंत्री आणि जे नागपूरचे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब त्यांच्या जनता दरबारमध्ये आम्ही त्यांना भेटलो. एकदा जिल्हाधिकाऱ्यांतर्फे त्यांना पत्र पाठवलं, परंतु कोणतेही त्यांच्यातर्फे उत्तर आलेले नाहीये. दुसरा विषय जो आहे, तेरा जून रोजी एक नवीन परिपत्रक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई इथून आलेलं आहे. आशा स्वयंसेविका आहे. स्वयंसेविका म्हणजे स्वतःच्या इच्छेने तिला आवड आहे म्हणून काम करणारी. तिला पेन्शन नाही, तिला ग्रॅज्युटी नाही, कोणती सुरक्षा नाही. त्यानंतरही त्या परिपत्रकामध्ये त्यांनी एक ऑर्डर काढलेला आहे की साठ वर्ष झालेल्या आशा वर्करला कार्यमुक्त केल्या जाईल. मग एकतर मानधन कमी आहे, त्यांना जो मोबदला मिळतो त्यावर प्रपंच चालू शकत नाही आणि रिटायरमेंट म्हणजे कार्यमुक्त केल्यानंतर त्यांनी कसं भागवावं. आशा वर्करची जुनी गाईडलाईन ही होती, जेव्हापर्यंत ती काम करण्यामध्ये सक्षम आहे तेव्हापर्यंत ती काम करू शकतं, जेव्हा सक्षम राहणार नाही तेव्हा ती कार्यमुक्त केल्या जाईल. परंतु नवीन गाईडलाईन आल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये गोंधळ उडालेला आहे. त्यामुळे आमचं म्हणणं त्यामध्ये हे आहे की जी साठ वर्षाची जी गाईडलाईन आलेली आहे या तर ती रद्द करा किंवा साठ वर्षाची गाईडलाईन आलेली आहे ती आम्हाला मान्य राहील, पण ती एका शर्तीवर मान्य राहील. त्यांना जर तुम्ही कार्यमुक्त करत असाल साठ वर्षानंतर तर पाच लाख रुपये त्यांना ग्रॅज्युटी आणि दहा हजार रुपये मासिक पेन्शन त्यांना लागू करा. तर आम्हाला साठ वर्षाची जो कालावधी आहे तो आम्हाला मान्य आहे. हे दोन विषय आहेत. या दोन्ही विषयाला घेऊन रविवारी नियोजन भवन इथे नागपूरचे पालकमंत्री व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटण्याकरता परत एकदा हजारोच्या संख्येने आशा वर्कर नियोजन भवनला पोहोचणार आहे. पोहोचल्यानंतर काय परिस्थिती होईल हे आम्हाला नाही माहिती, ते त्यांनी विचार करायचा आहे. कमीत कमी एक हजार आशा वर्कर तिथे पोहोच पोहोचतीलच कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि आम्ही एक दुसरं पत्र देत आहोत माननीय मुख्यमंत्री, माननीय महसूल मंत्री, माननीय आरोग्यमंत्री आणि त्याचबरोबर राज्याचे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे जे आयुक्त आहेत यांना आम्ही पत्र पाठवणार आहोत. आणि त्या पत्रामध्ये आमचा तो एक उल्लेख राहणार आहे, तीस तारखेपर्यंत तुम्ही योग्य निर्णय घ्या. अगर तीस तारखेपर्यंत अगर साठ वर्षाच्या कालावधी बद्दल जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे याचा तो निर्णय मागे घ्यावा किंवा ग्रॅज्युएटी पेन्शन लागू करावी. आणि जानेवारी महिन्यापासून जे केंद्राचे मानधन थकीत आहे, मार्च महिन्यापासून राज्याचे मानधन जे थकीत आहे ते मानधन वाटप करा, नाहीतर आम्ही परत एकदा दोन हजार तेवीस ऑक्टोबर नोव्हेंबर आणि दोन हजार चोवीस जानेवारी फेब्रुवारी मध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आशा वर्करांनी गटप्रवर्तकाचे जे बेमुदत संप गाजला होता, जो ऐतिहासिक संप झाला होता, तो परत एकदा दोन हजार पंचवीस मध्ये होणार म्हणजे होणारच. आणि त्याच्याकरता जे काही घटना घडेल त्याकरता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे वित्तमंत्री, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री हे त्याला जिम्मेदार राहणार. धन्यवाद. दहा हजार रुपये मिळतात, पण ते कामावर आधारित आहे आणि इतर जे नवीन प्रकारचे जे कामं दिले जातात ते पण त्यांना कामावर आधारित तो मोबदला मिळतो, कमी जास्त प्रमाणामध्ये तो मिळतो मोबदला. परत नाही, दोन दोन तीन तीन चार चार महिन्यानंतर तो मोबदला त्यांना मिळतो. केंद्र आणि राज्य मिळून बारा हजार रुपये. हो, त्यामध्ये आमची मागणी हीच आहे, बारा हजारामध्ये काय प्रपंच या महागाईमध्ये चालू शकत नाही, म्हणून शासनाची जिम्मेदारी आहे, शासनाचे महत्वाचे काम करतात, त्यामुळे त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, कारण की आरोग्य क्षेत्राची पूर्ण धुरा त्या आशा वर्करवर आहे. आणि सव्वीस हजार रुपये आजच्या महागाईच्या काळानुसार म्हणजे पंचेचाळीस शेहेचाळीस ला श्रम आयोगाच्या शिफारसी ज्या दोन हजार सोळा रोजी मांडण्यात आल्या होत्या, त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या महागाईच्या गुणांकानुसार सव्वीस हजार रुपये त्यांना वेतन मिळालंच पाहिजे.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही मागणी मागणीसाठी आंदोलन करताय, या आंदोलनात पुढे का नाही होत?
हो, बघा, सरकार जी आहे जे तुमची आमची नाही आहे. सरकार अडाणी अंबानी सारख्या मोठमोठ्या उद्योगपतींची चाकरी करणारी सरकार आहे, जे इलेक्ट्रॉल बॉन्ड नुसार त्यांच्या पक्षाला मोठा निधी ज्यांच्याकडून उपलब्ध होतो त्यांची काम सरकार करण्याकरता उत्सुक राहतं. विद्यार्थ्यांचे आंदोलन असो, युवकाचे आंदोलन असो, कामगारांचे आंदोलन असो, शेतकऱ्यांचे आंदोलन असो, शेतमजुरांचे आंदोलन असो, पोलिसांचा सहारा घेऊन ते आंदोलन दडपण्याचे सरकार काम करतं. निधी जातो कुठे? जेव्हा मोठे कार्यक्रम घेतात, लाडक्या बहिणींना बोलावतात, आशा वर्करला सांगतात की तुमच्या कार्यक्षेत्रातल्या महिला घेऊन या, सर्व आशा वर्करनी उपस्थित राहा. अंगणवाडी सेविकांना सांगतात तुमच्या कार्यक्षेत्रातल्या महिला घेऊन या, तुम्ही सर्व उपस्थित राहा. लाडक्या बहिणीच्या नावाने मोठमोठी भाषा बोलल्या जातात. जेव्हा तुमच्यासारखे पत्रकार आपल्या वर्तमानपत्रामध्ये छापतात की लाडक्या बहिणी कमी करण्यात येणार आहेत, काही अटी शर्तीनुसार. त्यावेळेस वित्तमंत्री काही बोलत नाही, मुख्यमंत्री काही बोलत नाही. ही परिस्थिती आहे या राज्याची आणि देशाची परिस्थिती सुद्धा तीच आहे. आता कालची गोष्ट तुम्हाला सांगतो, डाव्या पक्षांनी आझाद मैदानामध्ये फिलिस्तीनच्या विषयावर जे नरसंहार सुरू आहे तो थांबवण्यात यावा करून नारे निदर्शनाचे काम केले, त्यांना अटक केली. जो महाराष्ट्र सरकार जनसुरक्षा कायदा आणत आहे तो लागू नाही झाला, पण त्याची अंमलबजावणी सरकारने चालू केली हे म्हणावं लागेल. नऊ जुलै रोजी देशव्यापी संप आहे सर्व कामगार संघटनांचा. चार कामगार संहिता रद्द झाल्या पाहिजे. महाराष्ट्र सरकारने जे जनसुरक्षा कायदा जे आणत आहे तो थांबवण्यात यावा. त्यामध्ये सर्व कर्मचारी रस्त्यावर उतरणार आहेत. नागपूरला पण संविधान चौकामध्ये त्या दिवशी मोठा जल्लोष होणार आहे आणि आम्ही पण सुभाष रोडच्या खंडोबा देवस्थान पासून संविधान चौकापर्यंत आम्ही एक विशाल मोर्चा त्या दिवशी काढत आहोत, सरकारला चेतावणी देण्याकरता हे दोन्ही कायदे रद्द करण्यात यावे म्हणून.
किती पाहिजे तुम्हाला जास्त?
मानधन आम्हाला नाही पाहिजे. केंद्र सरकारने दोन हजार सोळा रोजी पंचेचाळीस आणि छेचाळीसव्या श्रम आयोगाच्या शिफारसीनुसार त्यावेळेस जे अठरा हजार किमान वेतन असायला हवं हे ठरवलं, तर दोन हजार सोळा पासून सोळा पासून जे अठरा हजार नुसार दोन हजार पंचवीस आता सुरू झालेला आहे. महागाई ज्या दराने वाढलेली आहे, ज्या गतीने वाढलेली आहे, तर पगार सुद्धा त्या गतीने वाढायला हवा. त्यानुसार आज जो दोन हजार पंचवीस मध्ये किमान वेतन हे सव्वीस हजार असलंच पाहिजे प्रत्येकाचे, जे सरकारचे काम करतात किंवा सरकारचे जे काम करत असतील, खाजगी कंपन्यामध्ये काम करत असतील, त्यांनाही किमान वेतन हे सव्वीस हजार रुपये मिळालंच पाहिजे.
ठीक आहे.
यांना आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यातर्फे आम्ही पाठवणार आहोत आणि त्यामध्ये आम्ही संपाची भूमिका घेणार, यामध्ये स्पष्ट उल्लेख त्यामध्ये राहणार आहे. कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, कारण की आरोग्य क्षेत्राची पूर्ण धुरा त्या आशा वर्करवर आहे आणि सव्वीस हजार रुपये आजच्या महागाईच्या काळानुसार म्हणजे पंचेचाळीस शेहेचाळीस श्रम आयोगाच्या शिफारसी ज्या दोन हजार सोळा रोजी मांडण्यात आल्या होत्या त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या महागाईच्या गुणांकानुसार सव्वीस हजार रुपये त्यांना वेतन मिळालंच पाहिजे.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही मागणी मागणीसाठी आंदोलन करताय, मागण्या अद्यापर्यंत पूर्ण का नाही झाली?
हा बघा, सरकार जी आहे ते तुमची आमची नाही आहे.
सरकार अडाणी अंबानी सारख्या मोठमोठ्या उद्योगपतींची चाकरी करणारी सरकार आहे, जे इलेक्ट्रॉल बॉन्डनुसार त्यांच्या पक्षाला मोठा निधी ज्यांच्याकडून उपलब्ध होतो त्यांची काम सरकार करण्याकरता उत्सुक राहतं. विद्यार्थ्याचे आंदोलन असो, युवकाचे आंदोलन असो, कामगारांचे आंदोलन असो, शेतकऱ्यांचे आंदोलन असो, शेतमजुरांचे आंदोलन असो, पोलिसांचा सहारा घेऊन ते आंदोलन दडपण्याचं सरकार काम करतं. निधी जातो कुठे? जेव्हा मोठे कार्यक्रम घेतात, लाडक्या बहिणींना बोलावतात, आशा वर्करला सांगतात की तुमच्या कार्यक्षेत्रातल्या महिला घेऊन या, सर्व आशा वर्करनी उपस्थित राहा. अंगणवाडी सेविकांना सांगतात तुमच्या कार्यक्षेत्रातल्या महिला घेऊन या, तुम्ही सर्व उपस्थित राहा. लाडक्या बहिणीच्या नावाने मोठमोठी भाषा बोलल्या जातात. जेव्हा तुमच्यासारखे पत्रकार आपल्या वर्तमानपत्रामध्ये छापतात की लाडक्या बहिणी कमी करण्यात येणार आहे काही अटी शर्तीनुसार, त्यावेळेस वित्तमंत्री काही बोलत नाही, मुख्यमंत्री काही बोलत नाही. ही परिस्थिती आहे या राज्याची आणि देशाची परिस्थिती सुद्धा तीच आहे.